Code to enhance learning आपल्याला घेऊन येत आहे व्हिडिओ सिरीज. ही सिरीज Arduino Unoचा वापर करून आपल्या आजूबाजूच्या जगाशी जोडणारे कूल प्रोजेक्ट्स बनवण्यावर भर देते. या व्हिडिओ सिरीजमधून आम्ही तुम्हाला PhysicalComputing आणि InternetOfThingsच्या जगाचा परिचय करून देणार आहोत. सगळ्यांना हॅलो, माझं नाव आयुष शंकरन आहे. मला Coding ची खूप आवड आहे आणि मी नेहमी सी एल Hackathon मध्ये पार्टिसिपेट करतो. आज मी तुमचा होस्ट असेन. सिरीज Blinkच्या पहिल्या एपिसोडला welcome. या एपिसोडमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की कोड वापरून LED लाईट कशी Blink करायची. PhysicalComputing म्हणजे मायक्रोकंट्रोलर्सवर आधारित असलेल्या ठोस इंटरॅक्टिव्ह सिस्टीम्सचा वापर. हे सिस्टीम्स आपल्या आजूबाजूचं जग सेन्स करू शकतात आणि लाईट्स, डिस्प्लेज, मोटर्स यासारख्या आउटपुट्स कंट्रोल करू शकतात. या सिस्टम्सच्या फंक्शनिंगमध्ये ह्युमन इंटरॅक्शन खूप महत्त्वाचे आहे. या सिस्टम्समध्ये smart automotive traffic control system, factory automation, home automation आणि स्मार्ट वॉचेस यासारख्या स्मार्ट वेरेबल्सचे एक्झाम्पल्स आहेत. हे सगळे सिस्टम्स EmbeddedSystems आणि InternetOfThingsचा पार्ट आहेत. आपल्या प्रोजेक्ट्समध्ये आपण Arduino Uno R three मायक्रोकंट्रोलरचा वापर करणार आहोत. C E L physical computing kit यामध्ये गरजेच्या सर्व गोष्टी आहेत. यामुळे आपल्याला एकाच ठिकाणी सर्व गोष्टी मिळतात. पण तुम्ही ही आयटम्स जवळच्या दुकानातून पण घेऊ शकता किंवा घरी असतील तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता. चला पाहूया सी एल PhysicalComputing किटमध्ये काय काय आहे. आमच्याकडे एक PhysicalComputing गाईड आहे जो आमच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी डिटेल्ड माहिती आणि कोड पुरवतो. आपल्याकडे एक कनेक्टर आहे जो आपल्याला आपल्या मायक्रोकंट्रोलरला कॉम्प्युटरशी कनेक्ट करण्याकामी येतो. आपल्याकडे Arduino Uno R three microcontroller आहे. आता जम्पर वायर्सबद्दल बोलूयात. चला आता ब्रेडबोर्डकडे बघूयात. इथे आपले सगळे कंपोनेंट्स म्हणजे LED आणि वायर्स जोडणार आहोत. हा ह्युमिडिटी आणि टेम्परेचर सेन्सर आहे. हे सर्वो मोटर आहे. हा अल्ट्रासॉनिक सेन्सर आहे. हे I C Bluetooth module आहे. या पॅकेटमध्ये बजर, रेजिस्टर्स, LED आणि बाकी कंपोनेंट्स आहेत. आज आपण आपल्या प्रोजेक्टसाठी एक ब्लिंकिंग LED लाईट बनवूया. चला आपल्या प्रोजेक्टसाठी गरजेचे असलेले कंपोनेंट चेक करूया.
आपल्या प्रोजेक्टसाठी आपल्याला Arduino microprocessor, breadboard, jumper wires, L E D light आणि कॉम्प्युटरला कनेक्ट करण्यासाठी केबल लागेल. आपण Arduinoच्या डिजिटल पी डब्ल्यू एमला दोन जम्पर वायर कनेक्ट करू. एक वायर पिन सातला कनेक्ट केली जाईल आणि दुसरी वायर ग्राउंड पिनला, ज्याला जी एन डी म्हणून लेबल केले आहे. पुढे आपण ब्रेडबोर्ड वापरून सर्किट कनेक्शन बनवू. ते यासारखं दिसेल जसं दाखवले ना. आपण कोणत्याही व्हर्टिकलचे कनेक्शन्स यूज करून LED लाईट्सला जम्पर वायर्सला कनेक्ट करू शकतो. LED लाईटकडे दोन लेग्स असतात. LED लाईटचा पॉझिटिव्ह लेग तो जो लांब असतो आणि निगेटिव्ह लेग तो जो छोटा असतो. Arduino बोर्डचा पिन नंबर सात जोडा LED लाईटच्या लांब पायाशी आणि ग्राउंडला जोडा त्याच्या लहान पायाशी. शेवटी तुमच्या कॉम्प्युटरला Arduino बोर्डला कनेक्ट करण्यासाठी कनेक्टर केबल वापरा. Arduino बोर्ड कनेक्ट केल्यावर तुम्ही पाहाल की Arduino बोर्डवरील लाईट चालू झाली आहे. आता आपले हार्डवेअर कंपोनेंटचे सेट पूर्ण झाले आहे. पुढे आपण आपल्या प्रोजेक्टसाठी कोड लिहायला सुरुवात करू. आपण MBlock डॉट सी सी या वेबसाईटला व्हिजिट करूया. डाउनलोड सेक्शनला जाऊया. आपण वेब, डेस्कटॉप किंवा मोबाईल व्हर्जनने MBlock ओपन करू शकतो. आज मी वेब व्हर्जन वापरणार आहे. ते करायचं असेल तर आपल्याला M link driver download करावं लागेल. तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरवर M link download आणि इन्स्टॉल करू शकता. इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यावर तुमच्या डेस्कटॉपवर M ब्लॉकचा शॉर्टकट दिसेल. तुम्ही त्यावर क्लिक केल्यावर ब्राउझर विंडोमध्ये नवीन प्रोजेक्ट ओपन होईल.
प्रोजेक्टमध्ये एंटर केल्यावर तुम्ही त्याचं नाव Blink असं बदलू शकता. तुमचं अकाउंट लॉग इन करायला स्क्रीनच्या वरच्या उजव्या बाजूला क्लिक करा. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही तुमचं अकाउंट बनवण्यासाठी साइन अप करा. माझं आधीपासून अकाउंट आहे म्हणून मी गुगल वापरून लॉग इन करेन. आता मी एक ड्रॉपडाऊन मेनू पाहू शकतो जिथे माझे सगळे प्रोजेक्ट सेव्ह होतील. पुढे आपण Arduinoला आपल्या प्रोजेक्टसोबत कनेक्ट करू. सुरुवातीला मी ॲड बटनवर क्लिक करतो आणि लिस्टमधून Arduino UNO select करतो. सिलेक्ट केल्यावर मला कनेक्ट बटन दाबून आपल्या प्रोजेक्टला Arduino जोडायचे आहे. आता आपण पाहतोय की आपला डिव्हाइस आपल्या प्रोजेक्टशी कनेक्ट झाला आहे. चला आपल्या प्रोजेक्टची Coding स्टार्ट करूया. MBlock कोडिंगसाठी दोन पर्याय देते, एक तर ब्लॉक्स किंवा सी Programming वापरून. मी इथे Arduino C editor open करून दाखवतो की सी लँग्वेजमध्ये कोड कसा लिहिला जाऊ शकतो. मी इव्हेंट्समधून when Arduino starts up हा ब्लॉक आणतो. तुम्ही पाहू शकता की Arduino C लँग्वेजसाठी स्टार्टअप कोड्स इन्क्लूड केले गेले आहेत. L E D light blink करत राहायला हवी म्हणून मी एक फॉरएव्हर लूप ॲड करणार आहे. सी लँग्वेजमध्ये व्हाईल लूप बनवला गेला आहे. पुढे आपण पिनकडे जाऊ आणि पिन नंबर सातचा आउटपुट हायवर सेट करू, म्हणजे तो ऑन झालाय. सीमध्ये जेव्हा कोणी हायसाठी कोड सेट करतो तेव्हा या सिच्युएशनसाठीचा कोड सी लँग्वेजमध्ये आपोआप तयार होतो. मग आपण zero point five second wait add करू आणि पुन्हा वरील ब्लॉक्स रिपीट करू. यावेळी पिन सातला लोवर सेट केलं आहे, म्हणजेच ते ऑफ आहे. सेम कोड्स सी लँग्वेजमध्ये ट्रान्सलेट केले गेले आहेत आणि ते असे दिसतात. कोड लिहिल्यावर अपलोड बटन क्लिक केल्यावर आपण Arduino प्रोसेसरवर अपलोड करू शकतो. तुम्ही पाहू शकता की कोड सक्सेसफुली अपलोड झाला आहे. L E D light आता Blink करायला हवी, ती ऑन ऑफ होत राहील.
चला कोडमध्ये थोडा ट्विस्ट करून wait time zero point one सेकंदवर set करूया. काही चेंजेस केल्यास तुम्हाला कोड पुन्हा अपलोड करावा लागेल. कोड यशस्वीरित्या अपलोड झाला आहे. आता तुम्ही बघू शकता की LED लाईट जास्त फास्ट फ्लॅश होत आहे. आपला पहिला प्रोजेक्ट इथे पूर्ण होतोय, तर आपला प्रोग्राम परफेक्टली वर्क करतोय. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा सर्किट्सवर काम कराल तेव्हा प्रोजेक्ट सुरू होण्यास थोडासा वेळ लागू शकतो, पण हार मानू नका. वायर्स पुन्हा कनेक्ट करून पहा, कनेक्शन्स चेक करा. मला खात्री आहे की तुम्ही लवकरच प्रोजेक्ट बरोबर करू शकाल. पुढच्या एपिसोडमध्ये आपण Blink अँड बझर नावाचा नवीन गेम बनवणार आहोत. लवकरच भेटू. बाय.